मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. आज स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करताना आमदार सत्यजीत तांबे यांनी जवाहरलाल नेहरू विद्यालय पेमगिरी इथे ध्वजारोहण केलं. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतं, देशसेवेची प्रेरणा देणारे सांस्कृतिक कार्यक्रम आणि देशप्रेम जागवणारे उपक्रम यावेळी सादर केलेत. या सोहळ्यासाठी गावामधील नागरिक, पालक आणि शिक्षक वृंद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आमदार तांबे यांनी विद्यार्थ्यांना शिस्त, प्रगती आणि राष्ट्रसेवेचं महत्त्व पटवून देत शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच आमदार सत्यजीत तांबे यांनी जय हिंद इनोव्हेशन सेंटर हा प्रकल्प पाच जिल्ह्यांसाठी मंजूर करून आणलेला आहे. आमदार तांबे हे वेळोवेळी या पाच जिल्ह्यांमधील प्रकल्पांचा आढावा घेत आहेत आणि या प्रकल्पांतर्गत येणाऱ्या संगमनेर तालुक्यातील पेमगिरी येथील जय हिंद यूथ क्लब अभ्यासिकेस भेट देऊन त्यांनी कामाची पाहणी देखील केली आहे. शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.